वृक्षाबंधनासाठी तयार करण्यात आलेल्या या सुंदर राख्या आमच्या शालेय विद्यार्थ्यांनी निर्माण केल्या आहेत. पाचवी ते सातवी वर्गातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या उपक्रमात सहभागी झाल्या. रक्षाबंधन नुकतंच झालेलं होतं आणि आम्ही वृक्षाबंधनाचा कार्यक्रम आमच्या शाळेत संपन्न केला. वृक्षाबंधन म्हणजे झाडांना राखी बांधणं व त्यांना आपला भाऊ बनवणं. पृथ्वी हिरवीगार ठेवण्यासाठी, निसर्ग हिरवागार ठेवण्यासाठी आपल्याला या झाडांची गरज असते. म्हणून आमच्या शालेय विद्यार्थिनींनी या झाडाला राखी बांधली व त्याच्याकडे प्रार्थना केली की आम्हाला स्वच्छ ऑक्सिजन, हवा, फळ, फूल, सावली हे देऊन सहकार्य करावे. जेवढी आपली पृथ्वी हिरवीगार राहील तेवढंच आपलं आरोग्य समृद्ध राहील. म्हणूनच झाडे लावा झाडे जगवा या घोषणा त्यांनी दिल्या. या उपक्रमामध्ये शाळेचे माननीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व सर्व सहकारी अध्यापक बंधू भगिनी सहभागी झाले. इयत्ता पाचवी ते सातवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी झाडासाठी सुंदर सुंदर राख्या तयार करून आणल्या होत्या. मुलांनी या राख्या झाडांना बांधल्या. आरोग्य महत्त्वाचं असतं, तसंच झाडांचं आरोग्यसुद्धा महत्त्वाचं आहे. झाड ही एक नैसर्गिक साधन संपत्ती आहे. तिला आपण वाढवलं पाहिजे, तिला आपण जपलं पाहिजे. मी झाड तोडणार नाही, मी एकतरी झाड लावेन ही शपथ मुलांनी घेतली. आमच्या विद्यार्थिनींनी या झाडांना राख्या बांधल्या. मुलांनी सुद्धा झाडांना राखी बांधली बरं का. आणि या मुलांनी त्यांना वचन दिलं की मी झाड तोडणार नाही आणि मी झाड लावणार आहे. असा संदेश देणारा हा वृक्षाबंधनाचा कार्यक्रम प्रशालेमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमच्या विद्यार्थिनींनी अतिशय आनंदाने या कार्यक्रमात सहभाग घेतला व झाडे लावा झाडे जगवा हा संदेश या वृक्षाबंधनाच्या कार्यक्रमातून देण्यात आला.